तिकडे खेडच्या राजगुरुनगरमधील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. राजगुरुनगरमध्ये सकाळीच खासगी क्लासमध्ये लहान मुलांच्या गँग वॉरची घटना घडल्यानं खळबळ माजली आहे. एका खासगी क्लासेसमध्येच एका मुलानं दुसऱ्या मुलावर चाकू हल्ला करत गळा चिरल्यानं खळबळ माजली आहे. धक्कादायक बाब म्हणजे शिक्षक शिकवतानाच मुलानं चाकू हल्ला करत गळा चिरलाय. या हल्ल्याचं कारण अस्पष्ट असून सध्या जखमी मुलावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जखमींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळते. या धक्कादायक घटनेमुळे खासगी शाळेतील मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन, काय नेमकं प्रकरण आहे, काय घडलंय?
खरं तर पुण्याच्या राजगुरुनगर शहरामध्ये खाजगी शिकवणीमध्ये, खाजगी क्लासमध्ये हा प्रकार घडलेला आहे. एकाच वर्गात शिकणाऱ्या दोन मुलांमध्ये हा वाद घडलाय आणि एका मुलाने जो आहे ते दुसऱ्या मुलावरती हा हल्ला केलाय. हल्ल्यानंतर ज्या मुलाने हल्ला केलाय तो मुलगा तिथून दुचाकीच्या माध्यमातून पळून गेलेला आहे. तर जखमी विद्यार्थ्याला जे आहे ते उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलंय. जखमी विद्यार्थ्याची प्रकृती चिंताजनक आहे. तर राजगुरुनगर पोलीस जे आहेत हे घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास करत आहेत.
बरं, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर एका मुलानं दुसऱ्या मुलाचा गळा चिरल्याची ही घटना घडलेली आहे. खेडच्या राजगुरुनगरमधील ही धक्कादायक घटना समोर आली आहे. एका खासगी क्लासमध्ये अल्पवयीन मुलांचं हे गँगवॉर समोर आलंय.